A P M C market फुल मार्केट परिसरात रविवारी सकाळी केळीच्या पानाच्या विक्रीवरून झालेल्या वादातून एका तरुणाने वृद्ध व्यक्तीचा खून केल्याची धक्कादायक घटना घडली. विशेष म्हणजे बाजारपेठ पोलीस ठाण्याच्या चमकदार कारवाईत अवघ्या एक तासात आरोपीस अटक करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार चिराग राजकुमार वय एकवीस आणि मयत चमनलाल नंदलाल कारला वय पंचावन्न यांचा केळी केळीचा पानाच्या बंडलच्या विक्रीवरून वाद झाला होता. या वादातून संतप्त झालेल्या चिरागने धारदार कात्रीने चमनलाल यांच्या छातीवर व पोटावर वार करून त्यांना जागीच ठार मारले. घटनेनंतर बाजारपेठ पोलीस ठाण्याच्या पथकाने तातडीने शोध मोहीम राबवून चिराग सोनी याला चक्कीनाका कुलशेवाडी परिसरातून पळून जात असताना अटक केली.
Sir, A P M C market murder झालं, काय सांगणार तुम्ही?
बाजारपेठ पोलीस स्टेशन कल्याणच्या हद्दीमध्ये ए पी एम सी मार्केटमध्ये आज सकाळी साडेआठ ते नऊच्या दरम्यान अ, दोन इसमामध्ये अ, केळीच्या पानावरनं अ, अ, मारामारी झाली आणि येथील जो आरोपी आहे चिराग राजकुमार सोनी यांनी चमनलाल नंदलाल कारला याला छाती आणि पोटामध्ये अ, कैचीच्या साह्याने वार करून गंभीर जखापत करून त्याच्या मृत्यूस कारणीभूत झाला. तसेच अ, मयत चमनलाल नंदलाल कारला याचा मुलगा कार्तिक आणि त्याची पत्नी नीतूदेवी यांनाही त्यांनी त्या कैचीच्या साह्याने मारहाण करून त्यांनाही गंभीर ज- दुखापत केलेली आहे. या घटनेमध्ये अ, चमनलाल नंदलाल कारला हा उपचार करताना मयत झालेला आहे आणि आम्ही रितसर बाजारपेठ पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करून या गुन्ह्यामध्ये चिराग राजकुमार सोनी याला अ, बाजारपेठ पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी ताबडतोब अर्ध्या तासाच्या आत अटक केलेली आहे.